दहा लाख रुपयांचे सव्वीस कोटी रुपयांपेक्षा जास्त रुपये बनलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी Bhujangrao Shelake. म्युच्युअल फंड म्हटलं की अनेक लोक अशा विचार करतात की बघू आपण चार सहा महिने, वर्ष दीड वर्ष इन्व्हेस्टमेंट करून बघू किती परतावा येतोय, त्यानुसार मग अजून त्यात वाढवायची की नाही याचा ऑब्झर्वेशनमध्ये ठेवतात आणि नंतर निर्णय घेतात आणि मधल्या काळात तो वेळ निघून जातोय. मित्रांनो, वेळेची खूप किंमत असते. युटीआय म्युच्युअल फंड सर्वात देशातला सर्वात जुना म्युच्युअल फंड, त्यातलं एक उदाहरण मी तुम्हाला देतो. लार्ज कॅप फंड की जो एकोणीसशे शहाऐंशी साली त्याचं इन्सेप्शन झालं, म्हणजे सुरुवात झाली त्या स्कीमची. आज सदतीस वर्षांपेक्षा जास्ती वेळ झाला त्या स्कीमला. दहा लाख रुपयांचे सव्वीस कोटी रुपयांपेक्षा जास्ती रुपये बनले असते जर तेवढा वेळ थांबला असतं तर. आज जॉब मार्केटची काय परिस्थिती आपल्याला माहित आहे. अनेक शिक्षण संस्थांमध्ये जर जॉब घ्यायचे असेल तर ते संस्थाचालक वगैरे किती रुपये घेतात वगैरे माहित आहे. दहा पाच लाख, पंधरा वीस लाख तर असेच घेतले जातात. आणि सर्व्हिस किती असते आपले, फार फार तर तीस बत्तीस वर्षेच सर्व्हिसेस असत्या. मग एवढी वर्ष सर्व्हिस करून पण एवढा मोठा retirement corpus बनेल ह्याची काही खात्री नाही. रिटायरमेंट नंतर पेन्शन येईल की नाही ह्याची पण काही खात्री नाही. पण दहा लाख रुपयांचेच जर तीस पस्तीस वर्षानंतर सव्वीस कोटी रुपयांपेक्षा जास्त रुपये जर बनत असतील तर लॉंग टर्म मध्ये पैसे बनतात, याच्यापेक्षा अजून कोणता पुरावा पाहिजे. आणि या उपरी जर तुम्ही जर विचार करत असाल की थांबून जरा इन्व्हेस्टमेंट विचार करून इन्व्हेस्टमेंट करू म्युच्युअल फंडमध्ये, तर मित्रांनो तुम्ही वेळेची फार मोठी किंमत मोजताय. बघा, विचार करा आणि निर्णय घ्या, वेळ घालवू नका. या रिलेटेड काय प्रश्न असतील तर या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.